बाचे तयाच्या चिंतने निरसले संकट, तराल दुर्घट भवसिंधू. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी स्थळी निवडलेला अभंग जगद्वंदनीय जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा चार चरणांचा अभंग आज तुमच्या मायबापांच्या सेवेकरिता निवडलेला आहे. विठ्ठल. भक्ताचे कर्तव्य म्हणजे ते की अल्पसार पर्याय द्यायचा असा की आपल्या या बडोदा नगरीत अखंड हरिनाम सप्ताह तथा नामसंकीर्तन सोहळा श्री प्रभू विराट विश्वकर्मा भगवान कृपेने वर्ष सातवे, तसेच आद्य जगद्गुरु शंकराचार्य वैदिक विश्वकर्मा ब्राह्मण यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपला हा सप्ताह असतो. त्यापैकी पहिल्या दिवसाची कीर्तन सेवा माझ्याकडे होती, पण पाऊस आल्यामुळे ती आज होते. तसेच पारायण श्री लोकेश महाराज ढेकूकर यांच्यासाठी जोरदार टाळी वाजवा, की खूप कमी वयामध्ये, पण नवे नवे तर महाराज खूप प्रसिद्ध आहेत आमच्या भागात पखवाज वादक म्हणून. तसेच आमचे शुभम महाराज, धर्मा महाराज, सागर महाराज असतील, हेही खूप आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे मला या बडोदा नगरीत एक गोष्टीचा आनंद झालेला आहे. ती गोष्ट म्हणजे असं की तुम्ही इकडचे एकही महाराज घेतलेला नाही आहे. सर्व आमच्या भागातलेच तुम्ही महाराज बोलवलेले आहेत, त्यामुळे मला खूप आनंद आहे. तसेच आमचे चोपदार बाबा असतील, हरिभक्त पारायण सुरेश वामन देवरे, हरिभक्त पारायण सदाशिव सीताराम बोरसे, तसेच हार्मोनियम श्री हरिभक्त पारायण महेंद्र रघुनाथ नेरकर, हरिभक्त पारायण ताराचंद गोरख kharkar, तसेच आमचे विनेकरी बाबा असतील, हरिभक्त पारायण संजय यशवंत मोरे, श्री हरिभक्त पारायण दिलीप गुरुवा कुंवर. बाबा, तुम्ही आजच आलेत वाटतं, तुमचं नाव काय? चौधरी सर. बाबा या धुळ्याकडचेच आहे, बाबा आज आलेले आहे तिथं. तसेच आता तुम्ही म्हणणार की आमचं नाव सुटलं आणि हे बाबांचंही नाव सुटलं, कारण की आपल्याकडे टाईम खूप कमी आहे, म्हणून मी आता एका उखाण्यामध्ये तुमचं सर्वांचं नाव घेते. पिंपळाच्या झाडाखाली दत्ताची सावली, पिंपळाच्या झाडाखाली दत्ताची सावली, जे जे कीर्तन श्रवण करिता बसलेले आहेत व जे जे कीर्तन म्हणजे कीर्तनात साथ करायला आलेले आहेत, त्यांना जन्म देणारी धन्य ती माऊली. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल
आणि आपल्या कीर्तनामध्ये फरकच काय राहील? तुम्हाला कधी बघायला भेटलंय का की चला बुवा, तुकाराम महाराजांनी कीर्तनात कधी मनोरंजन केलं किंवा ज्ञानोबारायांनी कोणत्या ओवीमध्ये मनोरंजन दिलेलं आहे? असं कोणत्याही साधू संतांनी मनोरंजन केलेलं नाहीये. पण आता लोकांना चिंतन आवडत नाही, म्हणून माझ्या कीर्तनात मनोरंजन होणार नाही, चिंतन. सार सार विचार करा उठा उठी, नाम धरा कंठी विठोबाचे, तयाच्या चिंतने निरसले संकट, तराल दुर्घट भवसिंधू. जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला या अभंगातून वर्णन करतात की सार आणि असार याचा विचार आपण केला पाहिजे आणि तो विचार आपण केल्यानंतर नामधरा कंठी विठोबाचे, आपण ते नाम आता आपल्या कंठात धरले पाहिजे. ज्ञानोबारायांनी सुद्धा सांगितलंय हरिपाठामध्ये, त्रिगुण असार निर्गुण सार, सार सार विचार हरिपाठ. ज्ञानोबारायांनी सुद्धा सांगितलंय की त्रिगुण हे असार आहे. तर आता असार म्हणजे काय? तर हा संसार आपला असार आहे आणि सार म्हणजे काय? ते सार म्हणजे फक्त भगवंताचे नामचिंतन आहे आणि ते आपण ते करत नाही संसारात येऊन. आपला हा संसार हा प्रपंच आहे, त्यामुळे आपण साराचा विचार केला पाहिजे. त्यानंतर आपल्याला तुकोबाराय काय सांगतात? तयाच्या चिंतने निरसले संकट, तराल दुर्घट भवसिंधू. आपण जर भगवंताचं नामचिंतन केलं तर आपल्या आयुष्यात जे काही संकट येतं ते निघून जातं. ते फक्त का? फक्त नामचिंतनामुळे. जन्मोनिया कुळी वाचे स्मरे राम, धरी हाची नेम अहर्निशी. जन्माला आल्यापासून आपण भगवंताचं नामचिंतनच केलं पाहिजे असं तुकाराम महाराज आपल्याला सांगतात. पण आपण ते नामचिंतन करत नाही, कारण की का? आपल्याला तेवढा वेळच नसतो. माझ्या सखूबाईंचं लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर म्हणजे सासू.